नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव मला आत्ताच मूल नकोय, भाग एक. रोहिणी वर्किंग वुमन होती. ती तिच्या करिअरला जास्त प्राधान्य देत. एका मोठ्या कंपनीमध्ये ती चांगल्या पोस्टवर होती, त्यामुळे पगार पण तिला भरभक्कम होता. तिचा नवरा राज तिला प्रोत्साहन करणारा, तिच्या प्रत्येक गोष्टीत तिच्याबरोबर उभा राहणारा होता. तो तिच्यावर खूप प्रेम करत. दोघांच्या लग्नाला तीन वर्ष होत आले होते. आज सकाळी नाश्ता करताना राज म्हणाला, रोहिणी, लग्नाला तीन वर्ष होत आले आहेत, तर आपण बाळाचा विचार करूयात. रोहिणी, राज, आत्ता कुठे माझं करिअर छान सुरू झालं आहे, मला नाही लगेच बाळाचा विचार करायचा. राज, अगं गर्भपाताच्या गोळ्या खाऊनही त्याचा साईड इफेक्ट होतो, तरीही त्या तू घेतल्या आहेत, काही त्याचा साईड इफेक्ट नको होईला. राज तिला समजावत म्हणाला. राज पुढे म्हणाला, रोहिणी, मी आपल्याबरोबर लग्न झालेले कित्येक कपल मी पाहतो, त्यांच्या लहान मुलांबरोबर. मलाही वाटतं आपल्यालाही एखादं मूल व्हावं. रोहिणी, हे बघ राज, तुला जरी वाटत असलं तरी मी आत्ता बाळाचा विचार नाही करू शकत. राज, अगं तुला जसं तुझं करिअर महत्त्वाचं आहे तसं तुला बाळ महत्त्वाचं वाटत नाही का? पुन्हा जास्त वयामुळे मुलं व्हायलाही खूप प्रॉब्लेम येतात. एकदा बघ स्वतःकडे, तुझं वय पण बघ. आपण दोघेही करिअरचा विचार करत बसलो तर मुलांचं काय? ज्या त्या वेळेत मुलं व्हायला हवीत. रोहिणी, बघ एकदा विचार करून. राज तिला पोटतिडकीने समजावून सांगत होता. त्याचा घसा कोरडा पडला. रोहिणी, हे बघ राज, मला माहिती आहे तुला लहान मुलांची खूप आवड आहे, पण त्याची जबाबदारी खूप मोठी असते. आपण दोघेच आहोत, बाळाचा सांभाळ कोण करणार? रोहिणी पुढे म्हणाली, मला कोणावर विश्वास नाही की कोण मुलांना चांगला सांभाळ करेल. आई वडीलच मुलांना चांगले बघू शकतात. फक्त दोन वर्ष अजून राज, प्लीज, मी नक्की विचार करेन. राजने दोन वर्ष म्हटल्यावर डोक्याला हात लावला. रोहिणी बोलून ऑफिसला निघून गेली. राज मात्र त्याच्याच विचारात हरवून बसला होता. रोहिणी छान आवरून आनंदाने ऑफिसला निघून गेली. तिला तेच तिचं खरं जग वाटत होतं. एवढ्या मोठ्या कंपनीत त्यात चांगल्या पोस्टवर ती काम करत असल्याने तिला ते स्वर्गसुख वाटत होतं. त्यात अजून भर पडली ते म्हणजे तिला प्रमोशन मिळालं होतं. ऑफिसमधील सर्व लोक येऊन तिला काँग्रेस करत होते. कोणी तिचं कौतुक पण करत होते. त्यामुळे आज तर तिचा आनंद सातवे आसमान पे असाच काहीसा होता. राज रोज संध्याकाळी घरी येई. त्याला घर भकास वाटत. रोहिणी उशिरा घरी येई, त्यामुळे राजला घर खायला उठत. रोहिणी कंटाळून येई, त्यामुळे ती जेवण करून लगेच झोपत, कारण दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा कामावर जाण्याची घाई असे. त्यामुळे संध्याकाळी जेवण, बाकीचे कामावरून रोहिणी झोपी गेली. दुसऱ्या दिवशी रोहिणीला कामावर जायची घाई होती.
त्यात रोहिणीचं डोकं आज गरगरत होतं. मळमळ खूप जास्त होत होती. त्यामुळे तिने ब्रेकफास्ट केला नाही. तिने राजला सांगितलं तर त्याने डॉक्टरांकडे जाण्याचा सल्ला दिला. राज, काळजी घे, काही वाटलं तर मला कॉल कर, असं म्हणत त्याच्या ऑफिसला निघून गेला. रोहिणी तिचं आवरून डॉक्टरांकडे तिच्या मैत्रिणीबरोबर गेली. डॉक्टर स्मिता रोहिणीला चेक करून म्हणाल्या, काल काही बाहेर खाण्यात आलं होतं का? रोहिणी, हो, काल ऑफिसमध्ये पार्टी ठेवण्यात आली होती, पण असा त्रास मला कधी होत नाही, त्यामुळेच आले. म्हणजे मला सारखी मळमळ व जेवणच करू वाटत नाही आणि हे मला अधेमध्ये सारखं होते दोन दिवसापासून, रोहिणी म्हणाली. डॉक्टर, तुमची पिरियडची तारीख सांगता का? रोहिणी, नाही लक्षात. डॉक्टर, बरं, मी चेक करते, या इकडे. डॉक्टर मॅडम चेक करून म्हणाल्या, रोहिणी तुम्ही प्रेग्नेंट आहात, दोन महिन्याचा गर्भ तुमच्या पोटात आहे, अभिनंदन. रोहिणी, काय? डॉक्टर मॅडम, काळजी घ्या, ज्या औषध गोळ्या देते ते काळजीपूर्वक घ्या. ऐकूनच रोहिणीच्या पोटात गोळा आला होता. रोहिणी, डॉक्टर मॅडम, मला आत्ताच मूल नकोय, माझं आता कुठे करिअर चांगलं चाललंय, काय करता येईल का? हे बघा, नीट विचार करा, कारण तुमच्या वयानुसार हे मूल होणं गरजेचं आहे. तुम्ही अजून वाट बघत बसू नका, बघा नीट विचार करून. त्या दिवशी ती तशीच ऑफिसला गेली. तिच्या डोक्यात तोच बाळाचा विषय होता. कामावर लक्ष लागेना. तिला खूप टेन्शन आलं होतं. राजला समजलं तर तो बाळासाठी घाट घालेल, मला जॉब सोडावा लागेल. तिने राजला काहीच न सांगण्याचा निर्णय घेतला. काय करेल रोहिणी? राजला सांगेल का नाही? कोणता निर्णय घेईल ती? बाळाचा विचार करेल का की जॉबला फर्स्ट प्रायोरिटी देईल? बघूया पुढील भाग दोनमध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्याकरता मला नक्की फॉलो करा. याच चॅनलवर तुम्हाला भाग दोनची लिंक मिळेल. कृपया सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.